Hello guys, welcome to Animal Park. आणि हा पार्ट 2 मी टाकणार आहे. तुम्हाला कसं वाटतंय आणि तुम्हाला फर्स्ट पार्ट कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. काय खाऊ?
गुजरात मध्ये आहे आमचा. खूप गरम होतं आता.
खूप गरम होतंय.
खूप मच गरम. विंटर आहे तरी पण खूप गरम होत आहे. विचार करा समर्स मध्ये काय होईल.
तुमचे पाय दुखतात का चालून चालून?
नाही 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 नाही, आज नाही दुखत आहे, पाय नाही दुखत आहे.
सांगत नाहीये.
नाही नाही नाही, तुमचे दुखत आहेत का पाय?
माझे खूप पाय दुखतायत आता. आता कंटाळा आलाय, थकलोय. आता परत गार्डन मध्ये जाणार आहे.
गार्डन आहे झू मध्ये.
सही पकडे हैं. झू मध्ये जाणार आहे, ॲनिमल पार्क मध्ये.
ॲनिमल पार्क, ॲनिमल पार्क मध्ये.
थोडे भूक खूप लागली.
सर्वांचा ब्रेक संपलाय, मग काय फुल एक्साइटमेंटमध्ये झुओलॉजिकल पार्ककडे निघालो.
बाय.
StatueOfUnityला तर खूपच मजा आली, पण ॲनिमल बघायची मजा ना ती खूपच वेगळी, म्हणून खूप एक्सायटेड मी आज ॲनिमल बघण्यासाठी. चला तर आपण तुमच्यासोबत बघू. पहिले आम्ही वाईल्ड ॲनिमलकडे गेलो. सुरुवातीलाच आम्हाला जंगली मांजर बघितली आम्ही, ती पण सुस्त पडलेली. त्यानंतरून सिंहाकडे गेलो, तो पण झोपलेलाच होता. मग काय,
कावळ्या, सिंह बघ, सिंह कसा आहे बघितला तिकडे?
सिंह समोरून बघण्याची मजाच वेगळी, खूप छान वाटत होतं. त्यानंतरून आम्ही जॅग्युअर पण बघितला, तो पण झोपला होता आणि व्हाईट टायगर पण झोपला होता. म्हणून त्यांना त्रास न देता आम्ही पुढचा प्रवास सुरू केला.
तुझा झोपायचा टायमिंग काय आहे? तू दुपारी पण झोपतो ना? झोपलाच नाही तू. झोपला का?
हा युवा छोटा भालू.
हा भालू पण झोपून गेला.
हा.
ह्या भालूचा पण झोपायचा टायमिंग झाला. हा झोपायचा टायमिंग झाला.
हा हा म्हण, हा हा हा.
सर्व वाईल्ड ॲनिमल झोपले होते. आम्हाला झोप येण्याच्या अगोदर गाडीत बसून निघालो बर्ड्स बघायला.
कुठे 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 साहिल कुठे आहे?
बर्डच्या इथे एंट्री केल्यानंतरून आम्हाला तर जुरासिक पार्कचीच आठवण झाली. एवढं खूप छान वाटत होतं. आजूबाजूला जंगल्स आणि सर्व बर्ड्स उडताना आणि ते पण आपल्यासमोर, खूप छान होतं. एवढे बर्ड्स मी लाईफमध्ये कधीच बघितले नव्हते.
आमच्या सर्व घरच्यांचा वाईल्ड बर्ड आणि वाईल्ड ॲनिमल बघण्याचा एक्सपिरियन्स तर पहिल्यांदाच होता. त्यांचाच काय, मी तर पहिल्यांदाच बघितलं सर्व प्राणी आणि अगदी पक्षी तर अगदी मी जवळून बघितले आणि एवढं छान वाटत होतं ना, खूपच छान. पण हा पिंक कलरचा पोपट तर मी पहिल्यांदाच बघितला. याचं नाव मी खूप सर्च केलं पण काय भेटलं नाही. तुम्हाला याचं नाव माहिती असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. बर्ड्स बघून तर लहान मुलं तर खुश होतेच, पण मोठे पण खूप खुश होते. एवढा छान एक्सपिरियन्स ना, मी पहिल्यांदा एवढ्या जवळून पक्षी बघत होती. तुम्हाला पण हा एक्सपिरियन्स करायचा असेल तर नक्की व्हिजिट करा Sardar Patel Zoological Parkला. एवढं छान आहे ना, तर खूप मजा आली. लहान मुलांना तर आलीच आली, पण मोठ्यांना पण आली. मोठे तर मोठे पण लहान मुलंच होऊन गेले होते. ते पण सारखे त्या पक्ष्यांच्या मागे फिरत होते.
नको.
खूप छान वाटत होतं.
सारस.
नको.
हातावरती हातावरती.
नाही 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 नाही, नको.
मिठू, ओ मिठू बोलला.
मिठू,
मिठू,
हा मिठू,
तुझं नाव मिठू आहे?
मिठू, मिठू,
नको.
मिठू.
तिथून आम्ही निघालो परत वाईल्ड ॲनिमलकडे. रस्त्यात पण आम्हाला खूप सारे ॲनिमल दिसले. एवढं छान वाटत होतं ना की काहींचे तर नावं मला माहितीच नाही की एवढे छान छान ॲनिमल्स आहेत असं. त्यानंतर आम्ही चिंपांजी पण बघितला. चिंपांजी तर आम्ही बोलत असताना तो आम्हाला रिस्पॉन्स करतोय का काय हेच आम्हाला फील झालं. इथून बाकीचे फॅमिली मेंबर्स रेस्ट करायला निघून गेले. त्यानंतरून जो एक्सपिरियन्स आम्हाला भेटला, वाव! म्हणजे आम्हाला वाटलंच नव्हतं की आम्ही एवढ्या जवळून ॲनिमल्सला एक्सपिरियन्स करू. परत रिटर्न वाईल्ड ॲनिमल बघण्याचा एक्सपिरियन्स तो खूपच छान होता. असं वाटत होतं यार बरं झालं परत आलो आणि हे वर्थ it झालं. खूप धमाल केली. एवढं भारी वाटत होतं ना, असं वाटत होतं की दिल गार्डन गार्डन हो गया. व्हाईट टायगरच्या आजूबाजूला तर अशी गर्दी जमली होती जसं काय व्हाईट टायगर एक सेलिब्रिटी आहे. तिथून आम्ही गेलो स्नेक बघायला. स्नेक तर एवढं छान होते, खूपच वेगवेगळ्या प्रकारचे स्नेक होते. त्यातून मी एकही स्नेक बघितला नव्हता यापूर्वी.
फायनली आम्ही आमचा प्रवास इथंच संपवतो आणि 2025 तर आमचा खूपच छान गेला. एवढे छान छान एक्सपिरियन्स भेटले आणि युरोप ट्रिप पण आमची खूप छान झाली. जर तुम्ही युरोप ट्रिपचे व्हिडिओ बघितले नसेल तर तुम्ही ह्या चॅनलवरती जाऊन शॉर्ट्स व्हिडिओ बघू शकतात. जाता जाता तुमचा खूप धन्यवाद. माझे फक्त 100 सबस्क्रायबर होण्यासाठी फक्त 9 सबस्क्रायबर बाकी आहेत. फक्त 2 महिन्यात एवढा छान रिस्पॉन्स येईल असं वाटलं नव्हतं. Thank you so much आणि नवीन वर्षासाठी तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.